राज्याच्या मुख्य सचिव म्हणून Sujata Saunik यांची वर्णी लागण्याची शक्यता आहे. राज्याचे मुख्य सचिव नितीन करीर हे उद्या सेवानिवृत्त होत आहेत. त्यांच्या जागेवर सौनिक यांचं नाव आघाडीवर असल्याची माहिती सूत्रांनी दिली. यासोबतच महसूल विभागाचे अतिरिक्त मुख्य सचिव राजेश कुमार यांची आणि इक्बाल सिंग चहल यांच्याही नावाची चर्चा सुरू आहे. सेवा ज्येष्ठतेनुसार कुणाची वर्णी लागणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर प्रथमच महिला अधिकाऱ्यांची राज्याच्या मुख्य सचिवपदी नियुक्ती करून सरकार महिलांना सन्मान करणार का हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं आहे. तर मुख्य सचिवपदी आता Sujata Saunik यांची वर्णी लागण्याची शक्यता वर्तवली जाते. राज्याचे मुख्य सचिव नितीन करार हे उद्या सेवानिवृत्त होतात आणि त्यांच्या जागेवर सध्या सौनिक यांचं नाव आघाडीवर असल्याची माहिती आहे. सविस्तर माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी गोविंद तुपे यांच्याकडून. गोविंद, सध्या सौनिक यांचं नाव आघाडीवर असल्याची माहिती आहे, आणखी कुठल्या नावांचा विचार केला जातो?
नक्कीच उद्या राज्याचे जे मुख्य सचिव आहेत नितीन करीर हे सेवानिवृत्त होत आहेत. यापूर्वीच त्यांचा 3 महिन्यापूर्वी कालावधी संपलेला होता, परंतु सरकारने त्यांना 3 महिन्याचं एक्सटेन्शन दिलं होतं आणि ते एक्सटेन्शनही उद्या संपत आहे. त्यामुळं नवीन मुख्य सचिवांची नियुक्ती करण्याबाबतच्या हालचालींना वेग आल्याचं पाहायला मिळत आहे. 1987च्या ज्या बॅचच्या Sujata Saunik ज्या अधिकारी आहेत या सर्वात सिनियर अधिकारी असल्याचं मानलं जात आहे. त्याचबरोबर महायुतीतल्या सरकारमधील जे मंत्री आहेत किंवा महायुतीतल्या नेत्यांशीही त्यांचा जे उठबस आहे किंवा त्यांचे जे संबंध जे आहेत ते सलोख्याचं असल्याचं सांगितलं जात आहे आणि त्यामुळं Sujata Saunik यांची वर्णी लागण्याची शक्यता दाट असल्याचं बोललं जात आहे. दुसऱ्यात महत्वाची गोष्ट जर बघितलं तर आतापर्यंत महाराष्ट्राला या ठिकाणी कुठल्याही पद्धतीची महिला मुख्य सचिव मिळालेली नाहीये. त्यामुळे Sujata Saunik यांच्या रूपानं पहिल्यांदाच महिलाच्या रूपानं या ठिकाणी मुख्य सचिव मिळण्याची शक्यता वर्तवली जाते आहे. त्याच वेळेला राजेश कुमार जे आहेत.
नक्कीच गोविंद, त्यामुळे आता मुख्य सचिवपदी कुणाची वर्णी लागणार हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं. धन्यवाद माहितीसाठी.
Zee 24 Taas.